नाशिकच्या एका गल्लीत, एका घरात उत्साह शिगेला पोहोचला होता. हसणं, खेळणं, बडबडणारी मुलं आणि बुडीत सुरात वाजणारा हॅपी बर्थडे टू यूचा आवाज. दत्तात्रय वाघमारे आणि त्यांची बायको अनुसया दोघेही मुलीच्या मुलीचा वाढदिवस साजरा करत होते. नातवाचं हसू त्यांना विचारायला भाग पाडत होतं की किती वेळ झाला आहे ते. "दादा, एवढा लेट झाला आहे, सकाळी जा ना. पावसाळा आहे, रस्ते खराब असतात," असं कुणीतरी मृदू पण काळजीनं म्हणालं. पण दत्तात्रयराव हसले, "नाही गं, सकाळी परत जायचं म्हटलं तर शेतातलं काम अडतं. लवकर पोहोचू, गाडी आहे की आपलीच." असं हसणं थांबलं, फोटो काढले गेले आणि जेवण झालं. छोट्या भावेशने शेवटचं केकचं बोटभर तुकडं खाल्लं आणि मनीषाने त्याला गोड हसून पुसलं. सात जणांची अल्टो गाडी भरली. देवठाण, सारसाळे आणि कोशिंबे तीन गावातील नातेसंबंधांची ही एक छोटीशी दुनिया होती. कुणी सख्खं, कुणी मेव्हणा, कुणी सख्खं नातं नव्हतं, पण सगळे एकमेकांचे होते. पाऊस जोरात पडतोय, पण गाडी आपलीच, पोहोचू, असं म्हणत दत्तात्रयराव गाडी चालवत होते. पुढे रस्ता अंधाऱ्या वळणाचा. वणी रस्त्यावरचं ते वळण, ज्याचं नाव आज संपूर्ण नाशिक जिल्ह्यात दुःखानं घेतलं जातंय. समोरून एक दुचाकी आली. जोरात प्रकाश, पावसाचे थेंब, गाडीचा तोल थोडासा बिघडला. एक भीषण आवाज झाला. अल्टो गाडीचे टायर फुटले आणि गाडी रस्त्याच्या कडेलाच असलेल्या खोल खड्ड्यात कोसळली, ज्यात पावसाचं पाणी भरलेलं होतं, इतकं की कुणालाच आतून दरवाजा उघडता येईना. गाडी एका क्षणात पाण्यात बुडाली. अनुसया, मनीषा, अलका तिघी महिलांचं एक धडपडत हंबरडं, "दादा, दार उघड, दादा, दार उघड." पण आवाज अडकलेला होता. लहान भावेशची श्वास लागायला लागली. त्याच्या आईच्या कुशीत तो छोटा, चिवचिवता जीव हळूहळू शांत होत गेला. गाडी बाहेर काढण्यात वेळ गेला. पोलीस आले, लोक जमले. पण जेव्हा क्रेन गाडी बाहेर काढली गेली, तेव्हा कारमधील सातही जण शांत, गप्प, निर्जीव झालेले होते. एक घर ज्यात आजही वाढदिवसाचा फुगा भिंतीला लोंबकळतोय. एक फ्रेम ज्यात छोट्या भावेशच्या केक कापतानाचा फोटो आहे. ती साडी जी अनुसयाने फक्त वाढदिवसासाठी ठेवली होती, अजूनही तिथेच टाकून दिलेली आहे. "मी म्हटलं होतं ना दादा, सकाळी जा. उशीर झाला होता, पण ऐकलंच नाहीस." एक क्षणाचा निर्णय होता आणि सगळं संपलं. हा अपघात फक्त टायर फुटल्यामुळे झाला नाही. तो खड्डा जो रस्त्याच्या कडेला होता आणि जो वर्षानुवर्षं भरत नव्हता. ती सावधगिरी जी आपण बऱ्याचदा दुर्लक्ष करतो. तो पाऊस जो रस्त्याला जाळ्यासारखा बनवतो. आणि ती वेळ जी थोडी पुढे ढकलली असती तर आज हे सात जीव जिवंत राहिले असते. दुचाकीस्वार जिवंत राहिले, पण त्यांच्यासाठी तो रात्रीचा क्षण कधीही विसरणं शक्य नाही, कारण त्यांच्या डोळ्यासमोर सात जण जिवंत बुडाले. दिंडोरी तालुक्यात आज शांतता आहे. देवठाण, सारसाळे, कोशिंबे या तीन गावात तिन्ही घर शोकमग्न आहे. भावेशचं लहानसं खेळण्याचा ट्रक अजून दारात पडून आहे. अलकाबाईचं शेवटचं विणकाम अजूनही अर्धवट आहे. अनुसयाचं शेवटचं वाक्य, "चहा टाकते, निघायचं आहे," अजून कानात घुमतंय. जीव खूप नाजूक आहे. आपल्याला वाटतं 10 मिनिटात पोहोचतो, पण नशिबाला ते कदाचित मान्य नसतं. "दादा, एवढा लेट झालाय, सकाळी जा ना" हा सल्ला एका नात्याचा होता, पण ऐकलं गेलं नाही आणि सात जीव गेले. रस्ता, पाऊस, थकवा ह्या गोष्टी कधीच लहान सहान नसतात. कधी कधी एक निर्णय आयुष्य आणि मृत्यू ह्यामधील सीमारेषा ठरवतो. ही घटना ऐकून ह्याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कळवा आणि ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा. येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.